पाहिजे. कुठलं कुठलं औषध घातले, कशावर घातले? कारण सरकार एवढ्या योजना अंमलात घेते, पण एकही योजना तिची राबवलेली नाही. कारण ही औषध जवळजवळ 4,500 रुपयेच आहे. अशी औषधं घालूनसुद्धा आज जनावरचा खर्च आणि जे राबणाऱ्या मेंढक्याचा खर्च निघत नाही. सरकार नुसता काय करते, ही जी घोषणा करून टाकते, पण सरकारनं ही जी फायदा हा मेंढपाळापर्यंत पोचवलेला नाही. कारण शिनी जर आता काय हेडीमध्ये माहिती देतात बघूया, सांगा तुम्ही, असायच नाही. कारण काय बाबा हाल होतंय पावसा पाण्यात किंवा चांगली ही जे तुम्हाला आता औषध किती हजार रुपये आणलं तुम्ही? औषध किती हजार रुपये आणलं?
तुझंच बोल का जरा वाकडं सोडाले.
नाही, तुमची पैसे घातलेली किंमत तरी सांगा ह्याच्या.
आता पुढे झाले पैसे घालून बेंद्रापासून झालं 10,000.
बेंद्रापासून 10,000 रुपये झाले. कारण सरकार ही कुठलीही मेंढपाळाची एखादं बाजूसुद्धा उचलत नाही. कारण हा ताडपदरी असेल किंवा मेंढपाळांना कुठला लागत असेल खर्च, तो कुठला चाऱ्यापासून घोषणा केल्यात भरपूर सरकारनं, ते मिळणार हे मिळणार, पण एकही मेंढपाळांना त्या घोषणेचा लाभ मिळाला नाही किंवा तुम्ही जे काय योजना आतापर्यंत हे केले त्या योजनेचा फायदा मिळालेला नाही. म्हणून हा मेंढपाळ अशी ही औषधं घालून घालून आता कंटाळलेला आहे. पण नुसतंच तुम्ही इलेक्शन आलं की ते देतो आणि हे देतो, आम्ही दिलो आणि ते दिलो, कुठलीही योजना तुमची पोचलेली नाही. म्हणून जे आता पडळकर साहेबांना सुद्धा विनंती आहे, जे साहेब तुम्ही केलाय ते योजनेचे हे चांगलं आहे, पण ते मेंढपाळापर्यंत, गोरगरीब आपल्या माईबाप जनतेपर्यंत आणि जे खरोखर अशिक्षित आहे आणि ज्याला समजत नाही आणि ज्याचं काय जातीच्या दाखल्याला सुद्धा अडथळा आहे, कारण तिने काय नियमाट्या काय लावल्या ते नियमाट्या मोडून हा साध्या सुध्या मेंढपाळांचं म्हणजे कुरूपसुद्धा नाही. तिने जे जातीचा दाखला काढायचं म्हटलं तरी कुरूप सांगतात. ते कुरूप त्याची मन अट्टी किंवा त्या डॉक्युमेंटची पूर्तता होत नाही, त्यामुळं तो लाभ साध्यासुद्धा मेंढपाळांना मिळत नाही. मग ह्याचा लाभ कोणतरी शिकलेल्या व्यक्तींसाठीच मिळतो आहे. म्हणून सरकारने ही साध्यासुध्या लोकांची कोण साधा आहे आणि कोण सुशिक्षित आहे, कोण अशिक्षित आहे, ही जी माहिती घेऊन हा सरकारनं ही जी दखल घेऊन हा मेंढपाळांना का पावसाळी असू दे किंवा उन्हाळी असू दे, काय लुकसानीचा खर्च आहे आणि जे काही योजना तिने आतापर्यंत जाहीर केलेल्या आहेत त्या योजना तिने सरकारनं आम्हाला अंमलात आणून द्याव्या, हीच आमची कळकळीची विनंती आहे. आम्ही यशवंत ब्रिगेड संघटना कोल्हापूर जिल्हा मेंढपाळ अध्यक्षाच्या वतीने मी सिद्धू दिवटे हा बोलतोय. कितीही वरडलं तर काही फरक पडत नाही आणि कितीही आम्ही हेडीव केलं तर त्याचा उपयोगही होत नाही. जर तुमचं एखादं आमदार खासदारांचं हेडीव जर हे झालं की लगेच व्हायरल होतात आणि आम्ही किती जर हजार हेडीव काढले तर त्या हेडीव आमचा कुठं जाऊन घाळ होतोय ते आमचं आम्हाला समजत नाही. आम्ही काय चेष्टन किंवा असं मस्जिद हेडीव काढत नाही. जे आमच्या जीवाला जे वनवास आला आहे, भगवंतान जे काय वनवास दिला आहे तो वनवास आता सध्या आम्ही भोगतोय आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हीसुद्धा आमचा वनवास हा बघू शकताय. हा ही तीन धोंड्याची चूल आहे आणि या दोन काठीवरती हे आमचं ताडपदरी म्हणजे एक पद्धतीचं घर आहे. हे घर उभा केलं आहे आणि ह्या घरामध्ये आमचा फक्त साळुता नसेल नाही तर सगळा संसार या घरामध्ये मांडलेला आहे. अशी अवस्था आमची आहे. आणि ह्या अक्कानं आता काय काय केलं आहे आणि काय काय नाही आता विचारायला पाहिजे. ती अक्का कुठे गेली आता?
गणपतीची खीर केली.
गणपतीची खीर केली आहे सध्या, तिकडं ती बाहेर गेल्यात. आणि ह्यो आता चहा कडकडीत मेंढीच्या दुधाचा चहा आहे. एकदा जर ह्यो चहा प्याला तर रोगरायासुद्धा ह्याच्यात थांबायला पाहिजे असा चहा आहे. आणि या म्हाताऱ्याला तरी सध्या चहाची आठवण, ह्यो वय ह्याचं 50, 60, 70 वर्षे झालं तरी अजून मेंढ राखायचं काम करतोय. आता किती वर्ष झाली वयाला तुझी?
माझी 70 झाली.
आ 70 वर्षे झाली तरी तू अजून मेंढ राखतोयस. आणि आता 70 वर्षे नोकरदार पेन्सिल घेऊन घरात बसतोय.
सुपर आहे.
इकडं बघून बोल देवा, चेष्टा करत नाही तुझी.
हां, बोला की. बोला बोला बोला.
आणि जे नोकरदार आहे तो पेन्सिल घेऊन घरात बसतोय आणि तू 70 वर्षे झाली तरी अजून मेंढ राखतोयस.
मेहंदीचा कडकडीत
आता कडकडीत मेंढीच्या दुधाचा चहा दिलाय मला सुद्धा आणि खरोखर ह्यो चहा पिल्यानंतर गुंगी चढणार असा चहा दिलाय. आता मी पण सुद्धा ह्यो चहा पिऊन जरा शॅम्पल बघतो आणि या हिडिओच्या माध्यमातून मेंढीच्या दुधाचा चहा तुम्ही बघू शकताय. बरं, कुठलं कुठलं औषध घातला कारभारी? दातात किटाण काढू नका, हे काहीतरी माहिती सांगा, कारण सरकारातनं तुम्हाला लाभ मिळेल.
तसलं औषध दुसरं आम्हाला माहिती नाही. ते कारभार नाही.
तू कारभार नाही व्हय? बर, अक्का कुठे गेली?
ते हिडीव म्हणलं की साध्या सुध्या लोकांना वाटतंय काय चेष्टा, म्हणून हा हिडीव काढायचं म्हटलं तरी भीत्यात ही, कारण आता 6-7 खोपटं आहेत आमची, खोपटं म्हणजे घरं आहेत. ही एक गली आहे, ती वरतीकडली एक गली आहे. तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. म्हणून जे काय मेंढपाळांसाठी तुम्ही सरकारनं आतापर्यंत योजना जाहीर केल्यात त्या योजना तुम्ही खरोखरच मेंढपाळांना लाभ होईल असं हे जाहीर करावे, नाहीतर कारण येणाऱ्या काळात मेंढपाळसुद्धा आता शहाणा झालेला आहे. आणि तुम्हाला आम्ही कुठल्या माध्यमातून काय भीतीचं किंवा असं वातावरण आम्ही सांगत नाही, पण खरोखर तुम्ही जे बोलताय ते जे गोरगरीब जनतेपर्यंत ते पोचू दे आणि त्याचा लाभ त्यांना होऊ दे, हीच आमची कळकळीची विनंती आहे. मग ते बोलायचं आणि तिथंच राहायचं आणि जीव मिळतोय त्याला लाभ मिळतोय आणि नाही मिळत नाही. खरोखर अशिक्षित व्यक्ती आहे आणि खरोखर मेंढपाळ आहे आणि खरोखरच तो व्यवसाय करतोय, त्या व्यक्तींच्यासाठी तुम्ही बघून.